काल रात्री पुन्हा Snow पडला आहे <laughs> आणि तुम्हाला दिसेल हे सगळीकडे आता Snow झाला आहे. आता मी बऱ्याच उशिरा व्हिडिओ घेते, त्यामुळे बऱ्यापैकी आता क्लिअर झाला आहे, पण येस, एक इंच तरी पडला आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मला बऱ्याच जणांनी मागच्या आपल्या स्नोच्या रीलवर प्रश्न विचारले होते की ताई, एवढ्या स्नोमध्ये तुम्ही सगळं मॅनेज कसं करता, तुमचं डेली लाईफ कसं चालतं, काही प्रॉब्लेम तर येत नाही ना? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे इथे जेव्हा स्नोफॉल येणार असेल तेव्हा आपल्याला आधीच कळतं. वेदर फोरकास्टमध्ये आपल्याला आधीच सांगितलं जातं की उद्या इतके ते इतक्या वाजता Snow येणार आहे, साधारण किती इंच Snow पडणार आहे हे सुद्धा आपल्याला त्यात सांगितलं जातं. तर काल परत Snow झाला आहे, तुम्हाला दाखवते. तर इथे प सगळ्यात पहिली गोष्ट केली जाते ती म्हणजे मेन जे रोड्स असतात ते क्लिअर केले जातात. लगेचच Snow removal vehicles येतात. आता तुम्हाला दिसेल सगळीकडे Snow आहे बऱ्यापैकी, परंतु जे मेन रोड्स आहेत ते तुम्हाला क्लिअर दिसतील. तर येस, रात्री कधीही Snow येऊ देत, हायवेला असू दे किंवा मेन जे रोड्स असतात प्रत्येक कम्युनिटीचे, तर ती व्हेकल्स येतात आणि Snow clean करून जातात. जर कधी इमर्जन्सी आली, कोणाला पटकन फायर ट्रक बोलवायचा असेल, ॲम्ब्युलन्स बोलवायची असेल, तर पटकन जाता यावा हा त्यामागचा उद्देश आहे. शिवाय ऑफिसेस किंवा स्कूल्स जर असतील तर किती Snow पडणार आहे यावर डिपेंड असतं. जर खूप Snow पडला असेल तर त्या दिवशी शाळा घरूनच भरवल्या जातात, सगळ्या मुलांना घरीच सगळं मटेरियल पाठवलं जातं, लॅपटॉप्स दिले जातात आणि मुलं मग घरूनच स्कूल अटेंड करतात. ऑफिसेससुद्धा वर्क फ्रॉम होम असतात. आणि जर कमी Snow असेल तर दोन तास उशिरा शाळा भरवल्या जातात, मुलं जरा दोन तास उशिरा जातात स्कूल्समध्ये. फोरकास्टमध्ये आपल्याला आधीच कळतं Snow साधारण किती पडणार आहे, त्याप्रमाणे मग लोकं किराणा जो जो लागणार आहे, ग्रोसरी सगळे घेऊन येतात आणि घरी सगळं व्यवस्थित भरून ठेवतात. आणि अर्थात इथे हीटर्स असतात सगळीकडे, घरामध्ये हीटर हीटिंग सिस्टीम आहे, कारमध्ये असते, सगळ्या दुकानांमध्ये असते. आपण कुठेही बाहेर गेलो सगळीकडे हीटिंग सिस्टीम आहे, त्याच्यामुळे आपल्याला थंडी वाजत नाही. अर्थात हां, आता मी बाहेर उभी आहे, इथे बाहेर हीटर नाही आहे, सो बाहेर थंडी वाजते. मात्र आपण कारमधून जात असू किंवा एखाद्या बिल्डिंगमध्ये असू तर तिथे आपल्याला जास्त थंडी वाजत नाही. इथे घरांमध्ये सगळीकडे वॉर्म आहे, हीटर्स असतात. तर ह्या अशा काही गोष्टी आहेत ज्या स्नोमध्ये होत असतात आणि अशा प्रकारे इथलं डेली लाईफ चालतं.